मित्रांनो, अजून एक अतिशय आनंदाची बातमी आहे. तर पहा, B M C कडून सेवा प्रवेश नियम या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. तर पहा, नवी मुंबई महानगरपालिकेच्या आस्थापनावरील अतिरिक्त आयुक्त, लिपिक, टंकलेखक, शहर अभियंता, उपअभियंता, मेकॅनिकल, विद्युत आरेखक, वायरमॅन या संवर्गातील सत अशा प्रकारचे सतराशे पदांची या ठिकाणी काय होणार आहे, भरती होणार आहे. त्याबद्दल सेवा प्रवेश नियम जाहीर करण्यात आलेला आहे. तर त्याबद्दल आपण माहिती पाहणार आहोत. पहा, या ठिकाणी आज या ठिकाणी प्रदर्शित करण्यात आलेलं आहे. तर नेमके कोणकोणत्या प्रकारचे पद आहेत आणि काय माहिती सांगण्यात आलेली आहे ते सर्व डिटेल्स माहिती आपण पाहणार आहोत. कारण की मित्रांनो, येणाऱ्या आठ सात ते आठ दिवसामध्ये नवीन जाहिरात, सतराशे पदांची नवीन जाहिरात या ठिकाणी येणार आहे. तर पहा, शासन निर्णयानुसार मान्यता देण्यात आली आहे. नवी मुंबई महानगरपालिकेच्या आस्थापनावरील जेवढे काही या ठिकाणी पद दिसत आहे, लिपिक, टंकलेखन, शहर अभियंता, उपअभियंता, या ठिकाणी जे काही पहा, या ठिकाणी एवढे काही जे काही पद आहेत ते सर्व पदासाठी शासन काय करत आहे, मान्यता देत आहे. तसेच प्रस्तावित प्रस्तावातील सहाय्यक आयुक्त व निम्न श्रेणी लघुलेखक मराठी आणि इंग्रजी या पदाच्या नऊ चार दोन हजार एकवीस रोजच्या सेवा प्रवेश नियमावरील तरतूद या ठिकाणी कायम ठेवण्यात येत आहे. तसेच पुढे पहा या ठिकाणी, तर मित्रांनो या ठिकाणी तुम्ही पाहू शकता कोणकोणत्या प्रकारचे पद आहेत आणि त्या ठिकाणी त्याची पात्रता काय आहे, सर्व माहिती या स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहे. पहा, सहाय्यक आयुक्त या ठिकाणी त्याची पात्रता काय सांगण्यात आलेली आहे, मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी आणि मराठी भाषेचे ज्ञान, अशा प्रकारचे तुम्ही जेवढे काही पद आहेत वरील सांगण्यात आलेले सर्व पदांची या ठिकाणी भरती येणार आहे. सात ते आठ दिवसामध्ये लागल्यास याची ॲड येईल आणि लागल्यास याची परीक्षा देखील होणार आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही जी परीक्षा आहे मित्रांनो, कोण घेणार आहे ते याचा अगोदरच करार झालेला आहे. I B P S या ठिकाणी या सर्व पदांची परीक्षा घेणार आहे. तर त्याच पद्धतीने तुम्हाला काय करायचे आहे, तयारी करायची आहे. याची संपूर्ण डिटेल्स पी डी एफ तुम्हाला घेण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम या चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या ठिकाणी तुम्हाला ही पी डी एफ मिळून जाईल.